एक लागलाय मासा आहे बघा, हा एक आपल्या जाल्याला लागलाय मासा बघा मित्रांनो. आणखी एक तुम्हाला दाखवतो.
ए थांब थांब थांब, बारका आहे बारका
हा बघा तिथे एक लागलाय. हा पाणी हिलवू नको आता थोडं जास्त.
बारका आहे ना बारका.
अरे हा बघा, हा एक मित्रांनो इथं मासा लागलाय. हा बघा आपल्या दाखव किती मोठा बघू दे.
यो बाई काढू
हे बघा मित्रांनो, आपण जे भुसा टाकलं त्याला किती मोठ्या साईजचं मले लागले ते बघा. हे बघा मित्रांनो, फायनली एवढे आम्ही मासे पकडलेत. हे बघा एवढे मासे सापडले आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पुन्हा आलो आहे नदीवर मासेमारी करण्यासाठी. आज आम्ही दोघंच आहेत, अथर्व आणि मी. चला तर आज आपल्याला किती मासे भेटतात बघूया. आज आज सुद्धा आपण जाल्यानेच मासेमारी करणार आहेत, पण आज आपण येताना गव्हाचं पीठ घेऊन आलो आहे माशांना चारा टाकण्यासाठी आणि नंतर आपण त्याच्यावर जाळं टाकूया. बघूया आज आपल्याला गव्हाच्या पिठावर किती मासे सापडतात. तर चला डायरेक्ट आपण आता नदीत उतरू, जाळं टाकून घेऊ आणि आपल्याला किती मासे भेटतात ते तुम्हाला मी दाखवतोय. चला मित्रांनो, हे बघा आपण गव्हाचं पीठ आणलंय थोडंसं भाजून ना, ते आपण आता आपण जे जाळं टाकले ना ते जाल्याला टाकूया आणि हे पीठ खायला मासे येतील ना ते मग आपल्या जाल्याला लागतील. हे बघा मित्रांनो, पीठ गव्हाचं पीठ आणले आपण आणि ही आयडिया आपण पहिल्यांदाच करतोय. बघूया आयडिया काम करते का, सक्सेस होते का. आपण हे पीठ आता आपल्या जा जाल्याला सोडूया, बघू मग पीठ खायला आलेले मासे आपल्या जाल्याला लागतात का आणि किती लागतात ते तुम्हाला दाखवतो. चला तर आता आपण पहिले आपण टाकलेलं जाल्याला पीठ हे करून घेऊया, टाकून
उद्या लागलाय.
घेऊ. लागलं तर पहिला पीठ टाकू ना, मग काढू ना ते.
हम्म.
मित्रांनो हे बघा इथे आपण असं जाळं टाकलंय.
तो बघ कसा लागलाय.
हे बघा इथे एक लागलाय मासा आहे बघा, हा एक आपल्या जाल्याला लागलाय मासा बघा मित्रांनो. आणखी एक तुम्हाला दाखवतो.
ए थांब थांब थांब, बारका आहे बारका
हा बघा तिथे एक लागलाय. हा पाणी हिलवू नको आता थोडं जास्त.
बारका आहे ना बारका.
अरे हा बघा, हा एक मित्रांनो इथं मासा लागलाय. हा बघा आपल्या तो तिथे एक, हा एक बघा, हा इथे छोटासा लागलाय.
यो बाई बारका आहे. हम्म.
आणखी दाखवतो तुम्हाला इकडे.
काढतो का मी बारका आहे.
काढतोय बघा अथर्वने मासे काढायला पण सुरुवात केली. काढला ना, हा बघा अथर्वाच्या हातामध्ये अथर्वने मासा काढलाय.
हा
आता तो नेऊन ठेवशील तेव्हा हा चांगला काढू नको बरं तो.
तो बारका होता.
मित्रांनो, हे आपले गव्हाचं पीठ भाजलेलं आहे, त्यात आपण आपल्या जाल्याला सोडू. थोडेसे मासे लागलेत टाकल्या टाकल्या, पण आपण हे पीठ पण सोडूया आपल्या याला.
मित्रांनो चला तर आता आपण आपल्या जाल्याला मासे लागले ते काढून घेऊया. अथर्वनी सुरुवात केली मासे काढायला. हा बघा, पहिलाच मासा अथर्वनी काढायला लावलाय. निघतो का नाही?
हम्म. निघल तो आता.
जरा व्यवस्थित काढ जा, व्यवस्थित काढ जा.
निघला.
हा
जे तो उचला.
हम्म
यो बघ, इथं पीठ बसलाय.
हम्म हम्म बघा पहिलाच मासा अथर्वनी काढला.
निघला. मेला
दे इकडं माझ्याकडं.
मेला.
हा मारून देस. हा बघा, हा बघूया.
हे जिथं आहे.
हा एक इथं मित्रांनो लागलाय, तो सुद्धा अथर्व काढतोय आता.
बघ इथं मेला दंडा
काढ. हम्म.
जिथे आहे.
दोन मासे काढले मित्रांनो अथर्वने. बघूया इकडे पण लागले ते पण काढून घेऊ आपण.
अच्छा पडला. वरचा चालला तर
यो बघ इथं एक, हा एक इथं यो काढ.
चड्डे भिजली.
मार डोका मार पहिला,
घे.
डोका आवल जरा. हम्म हे बघ तिथं.
यो बघ तो बघ तो.
हा हे बघा इथे दोन तीन इथे पण लागलेत मित्रांनो. हम्म
हा दोन लागला नाही का?
हम्म
यो बघ एक बारकाच की. हा बारका ही.
हम्म
त्या पडला.
पल्ला जाऊ दे, पलू दे, पलू दे. यो काढ. हा एक इथे लागलाय बघा मित्रांनो. हा बघा. हा हम्म काढतो आपण. हम्म
त्या पडला.
पकड पकड पकड.
यो बघ.
गोतला बघ परत. मित्रांनो हातातून पडला आणि परत आपल्या जाल्याला जाऊन गुतला. डोकं मारीत जा ना जरा.
हा मारतो तो बघ, तसाच गुतला.
हा हा एक इथे एक गुतला मित्रांनो. सगळे काढून घेऊ आता आपण हळूहळू. मारीत जा ना मग काढीत जा. हम्म हम्म
चिंदरवला डोका.
आजची निघत नाही या चिंद्रवला डोकात
हम्म.
चिंद्र
वरती नाही ना लागलेलं इकडे.
तो बघ तिथं लागला, दोन लागला.
यो बघ ना इथे तुझं यो इथला काढ.
यो ना
हा हा काढ पहिले.
राणी मसा
राणी मसा मार ना मग माझ्या खंड. अर पडला.
ते मारलाय, ते डोकात चिरवलाय, त्याचा पण डोका चिरवला.
हम्म हम्म दे टाक. हा राहू दे राहू दे, बस बस. हा तो काढ समोरचा.
हे बघ
हा त्याच्या खाली पण एक लागलाय. हा एका जागेवर दोन दोन लागलेत.
माहिती तसाच तो मोठा आहे.
हम्म नाही बरं. हम्म ते खाली पण होता ना एक. हा उचल होता वरती, उचल उचल अजून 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 उचल वरती.
हा यो बघ यो बघ.
हा उचल. भेटला का?
हा
हम्म मार थोडासा.
हात हात बदला ठेवून ये जा, मी तोपर्यंत बघतो कुठं
उचल ना असा उचलून बघ, उचलून बघायचा. ती काडी काढून टाकले का त्याची? तुझ्या हाताजवळ काडी आहे ती, हाताजवळ. हा हे इथं दोन गुतल्यात बघ समोर. हा तो एक.
हा ते बघ ना एक
हा काढ.
एकदम खालती लागलाय,
हम्म उचल वरती. हम्म मारीत जा ना मग काय. व्यवस्थित काढ.
गुतलाय जाम तो.
हम्म
इकडून डोकं आहे वाटतं त्याचा. निघ नंतर काढूया.
तर मित्रांनो थोडेसे काढले ते नेऊन ठेवले तिकडे, आणि आता परत आपण जे राहिलेले ते काढूया.
मोठी बघ किती मोठे आहे बघ, येते बघ.
हम्म धर तू. मित्रांनो हा एक इथे मासा आहे आणि हा इथे एक मली मासा आहे. हे बघा इथे सुद्धा दोन तीन मले मले लागलेत, दंडावून लागलेत. हे बघा हे बघा मित्रांनो इथे दोन लागलेत.
मी चालू
हा इथे एक आहे, हा एक इथे. हे बघा किती लागलेत मासे. हे बघा इथे एक लागलंय बघा.
हे बघा इथे पण लागलेत मित्रांनो. हा बघा, हा एक, हा एक, हा एक. हा तर इकडे
हा बघा काढायला लागलाय पप्पा आमचा. हे मला टट्टी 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 टट्टी.
बघा, तर काढून घेऊ पटापट. एक लागलं डोका त्यालाच राहील. इकडं
घे.
मित्रांनो, आपण पहिला जाल टाकले तर सर्व मासे काढून घेतलेत. तर चला आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे सापडलेत. मला आता मी त्या पिशवीवर ठेवलेत सर्व मासे. अथर्वने आणि मी सर्व मासे काढून घेतलेत. आता बघूया आपल्याला किती मासे सापडलेत, तुम्हाला दाखवतोय. आणि आता ते भुस्सा काढून आता आपण दुसऱ्याकडे टाकू झालं. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. तर हे बघा मित्रांनो, एवढे मासे आपल्याला सापडलेत एका याच्यामध्ये. बघा एवढे मासे आपल्याला सापडलेत. एकदा आपण जाळं टाकले नाही बघा, सर्व दांडके आणि दंडावणे आणि मले मासे आहेत. आणि हा डाको आहे, डोकला मरळ. बघूया आणखी किती मासे सापडतात. तर चला तर आता आपण जालं परत टाकून घेऊ.
खालती उतरू नको. हा खालती कशाला चला. पाटोल्या त्या बघ पप्पा किलकिला. हा
दाखव किती मोठा, बघू द्या.
काढ
हे बघा मित्रांनो, आपण जे भुसा टाकलं तर त्याला किती मोठ्या साईजचं मले लागले ते बघा. हे बघा, जबरदस्त मोठा साईज. हे बघा किती मोठ्या साईजचा हा एक लागलाय, हा एक इथे लागलाय आणि हा एक इथे लागलाय. आता सर्व घे काढून पटापट चल.
काढला.
हा पिशवीन घे, पिशवी टाक जा लगेच.
नाही पडणार का? टाक त्याच्यानंच. पिशवी बांधलेलं नाही. आणि इकडंच पिशवी आण, पिशवी पण घेऊन ये. मित्रांनो, फायनली आपले मासे पकडून झाले आहेत आणि शेवटचं जे जाळं टाकलं तर ते आम्ही अथर्व आणि मी तसंच घेतलं आणि घरी जाऊनच त्याचे जाळ्याचे आपण मासे काढू. तर चला तुम्हाला पण दाखवतो का किती आपल्याला शेवटचे जाल्याला मासे लागले. तर आम्हाला तिथं काढायला वेळ भेटला नाही म्हणून डायरेक्ट आम्ही घरी घेऊन चाललोय. चला घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती मासे सापडलेत आणि ते जाल्याचे पण आपण घरी गेल्यावरच काढू आपण मासे. चला बाय मित्रांनो, जाऊन डायरेक्ट आता घरी भेटू.
बाय.
हे मित्रांनो, फायनली आम्ही घरी पोचलोय आणि हे बघा, हे जे झालं आम्ही डायरेक्ट काढून आणलं. हे बघा, ते जालेला मोठे मोठे मासे लागलेत. हे बघा, कोण बरोबर दिसत आहे, कोण दाखवलं. हे बघा, ते मासे काढायला आम्ही डायरेक्ट घरी चाललो. अथर्वानी सुरुवात केली काढायला. हे बघा,
गिराखा येऊन बसलं.
हे बघा, मस्त मोठे मोठे मासे.
किती पाहिजे तुला? पाव किलो. रात्रीला किती पाहिजे?
हा अथर्वा, असं आहे कर ना.
चला दाखव.
हा बघा मित्रांनो, हा एक
पण जिता आहे.
हा एक इथे लागलाय, हा इथे मळे आहे आणि हे एक इथं आहे आणि हा एक इथे वरती आहे.
जिता आहे.
बस सर्व आता मासे आपण काढून घेऊ आणि काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो की किती आपल्याला मासे सापडलेत.
ते बघ,
असं चला तर पहिले मित्रांनो मासे काढून घेऊया पटापट. अथर्वानी सुरुवात केली काढायला.
ते बघ दुसरं मोठं मासं काढून घेतलं.
परी एक ताटान तिकून जा.
असा पकडून ठेवा.
काढ.
गेला.
हे बघा, काढून काढून अथर्वानी सर्व मासे ठेवायला लावलेत.
एक कवला मासा व्हायचो.
हा इथे एक तो एक आण काहीतरी त्याच्यानं पाकडायला लागतील मासं.
याच्यात येईल बघा नंतर पुढे.
हा ते पाकड सगळं. मित्रांनो, हा दुसरा झाला आहे, झालेला पण बघा लागलेत मासे, ते पण काढून घेऊ आपण. दोन्ही झाले आपण घरीच आणलेत मासे काढण्यासाठी. अथर्वचं काम चालू आहे, खुर्ची उभा राहून ना मासे काढायला लागलाय. हे बघा मित्रांनो, फायनली एवढे आम्ही मासे पकडलेत. हे बघा, एवढे मासे सापडले आपल्याला. हे बघा, आता मस्त त्याची भाजी बनवू आणि खाऊ.
काय दिले? काय दिले?
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.